21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. उद्या संगमनेर तालुक्यातील राजापूर या ठिकाणी 9 मार्चला हुतात्मा दिन साजरा करण्यात येणार आहे. गेली अनेक वर्षांपासून राजापूर ग्रामस्थांच्या वतीनं दरवर्षी हुतात्मा दिन साजरा केला जातो. यावर्षी या हुतात्मा दिनाला 9 मार्चला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. राजापूरमध्ये 1950 साली जो गोळीबार झाला यामध्ये काशीनाथ कदम, मारुती गायकवाड आणि मुरलीधर गोलेकर यांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. त्यांचा आठवण दिवस म्हणून दरवर्षी 9 मार्च हा हुतात्मा दिन राजापूरमध्ये साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांसह अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. याविषयी युवा वार्ताचे संपादक किसन भाऊ हासे यांनी माहिती दिली.
राजापूर येथील हुतात्मा स्मारकास 75 वर्षे पूर्ण होत आहे. 9 मार्च 1950 साली राजापूरमध्ये जो गोळीबार झाला त्यामध्ये 3 हुतात्मे शहीद झाले आणि राजापूरकरांनी त्यांची आठवण म्हणून हुतात्मा स्मारक निर्माण करण्यात आले. 1919 साली जालियनवाला बाग येथे झालेला हत्याकांड किंवा 1961 साली मुंबईला झालेले 105 हुतात्म्यांची आठवण करून देणारा हा प्रसंग अतिशय हृदयद्रावक जरी असला तरी पुढच्या पिढ्यांना स्फूर्ती देणारा आहे. राजापूरकर हे क्रांतिकारी गाव आहे. किमान 20 स्वातंत्र्य सैनिक आणि अनेक कार्यकर्ते असणाऱ्या या गावाने सर्व स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर संघर्ष चळवळीमध्ये सहभाग दिलेला आहे. या घटनेची आठवण म्हणून राजापूरकर 75वा हुतात्मा स्मारक स्मृती दिन मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहेत. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री माननीय बाळासाहेब थोरात हे अध्यक्षस्थानी आहेत, तर अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष राजन क्षीरसागर, कम्युनिस्ट पक्षाचे नेते ॲडव्होकेट सुभाषराव लांडे, ॲडव्होकेट बन्सी भाऊ सातपुते, स्मिता पानसरे, कॉम्रेड कारभारी उगले, RD Chaudhari आणि यासारखे अनेक चळवळीतील कार्यकर्ते आणि राजापूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विद्यार्थी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. राजापूरमधील तरुण पिढीने या स्मारकाचा अभिमान म्हणून आणि प्रेरणा म्हणून अनेक उपक्रमांचे आयोजन केलेले असून यापुढेही हुतात्मा स्मारक हे राजापूरचे भूषण म्हणून, प्रेरणास्तंभ म्हणून आम्हाला कायम स्मरणात राहील, अभिमानास्पद राहील अशी आमच्या राजापूरकरांची भावना आहे.
या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजन समितीच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.